नमस्कार सर्वांना, शुभ दुपार. बघू शकता आज चालले पापड बनवायचं काम. पापड बनवणारी बघायची का तुम्हाला? केस बघा केस.
ए आता काय गुड मॉर्निंग आहे बाई, गुड आफ्टरनून.
नाही, गुड आफ्टरनून केलं ना, शुभ दुपार म्हणली ना, शुभ दुपार आहे.
शुभ दुपार.
बघा हाय बी करा. हां, लय गोर दिसताय.
मग
इकडे चाललेत पापड वाळू घालायचं.
हा.
आणि काय पावडर लावून आलाय?
हो, तोंड लावून
हा बघू शकता पापड आल्या.
मेकअप आला दादा.
बघा बाबांचं काय चाललंय काय माहिती. आता आमच्या ताराबाई एकटे सुद्धा पापड करू शकता, करू शकता ना?
हो हो, शकते ना.
अ तसं नका व, असं येडं घालून येड्यावर येडं करू नका तुम्ही मला. चिकटते ती
नाही नाही चिट
चाललंय ना.
हो की अगं असं चिकटते.
नाही ना चिटक टाकते ना मी थोडं थोडं.
मोठा फॅ ही फॅन नाही हो बघा कसं एवढा मोठा
तुम्ही आता धरून असं धरा की तुम्ही.
मला येई नाही धरा येईन का? हां दी हां हा बरोबर. बघू शकता धरती पण एक आला. इथून लाटी लावायची. आमची काजल लावती बघा. बघू शकता तुम्हाला दाखवते सगळं प्रोसेस. हां तेल लावले, तेल पण शुद्ध आहे. दाखव ग बाटली शुद्ध आहे का ना आपली तेलाची बाटली. सगळं काय धुवून पुसून घेतलेलं आहे. आणि बघू शकता इथून हिने लाटी लावली. तर बघा इथून आले परत सगळं दिसतंय. चाललं सब पुढं पुढं बघूया आपण. इकडं चाललंय पीठ मळायचं. अर्धा आलाय का पापड? ही नाही लागत ना. चला एक आला. मोठे पापड आहे ती, मसाला पापड. बंद कर बाळा. बघू शकता. हा तिला गरम होतंय म्हणून ती टोपी काढून ठेवली. आता का ठेवली ग? आता कसं घेऊ? हा चिकटलं ना?
नाही.
पेढ
घ्यायचंय काय?
एकदम छान असा पेढा बनलाय, मस्त असा तुटत नाही काय नाही, हो का दाबून धरला तो. आणि छान छान पेढे बघू शकता.
टाकू ह्याच्यात.
टाका टाका, दोनदा दोनदा मळायचं, विचारायचं नाही आता, तुम्ही हुशार झालाय आता. टाका पट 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 उरका.
हुशार माणूस.
हा पनीर बनवायचे आपल्याला, उरका. ते कुरडई ठेवली पॅकिंग करून, बघू शकता तुम्ही कुरडई पण बघा कुरडई.
तिने काहीतरी बिघडायला लागलंय.
आणि तूप पण आहे, तुपाचं तर काय सांगायला नको, तुपाचं काय. आणि हे बघा ते आम्ही बाहेर काढून ठेवले, बाहेर काढले असं तूप होतं.
तोडू काही पापड अरे ग तिचा उंदरावानी काढून काढून हे आहे की चांगलं.
हलाव याव तुम्हाला दाखव. हे पॅकिंग काढलंय का ह्याचं?
हो.
हा काढले काढले, बघू शकता. खूप छान वास येतो, मस्त असं तुपाचा वास येतो. आणि तूप असं बाहेर ठेवलं असं होतं आणि असं मस्त असं खाली खाली रव्यागत आलं बघा, पांढरं दिसतं तुम्हाला खाली पांढरं, हां ते रव्यागत म्हणजे आले. आणि वरती असं ते त्याला असं थोडंसं मिक्स केलं ना, एक नंबर असा वास येतो त्याचा. आणि तुम्हाला दाखवते मी दाखवते. तूप एवढं तूप आहे भरलं एवढं तूप, एवढं ऑर्डर आहे आपली.
बस करते गॅस सगळं निघू दे. आता तो.
पापड बघू शकता.